नमस्कार, मी वैशाली, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते सांगणार आहे. बऱ्याचदा तुम्ही वांग्याचं भरीत केलं असेल, पण एक वेळेस या पद्धतीने करून बघा, मस्त असं चमचमीत आणि झणझणीत हे वांग्याचं भरीत बनवायला खूप छान आणि खायला तर खूपच टेस्टी लागतं. तर हे भरीत बनवायला अगदी साधं सोपं आहे आणि पारंपरिक पद्धतीने कसं बनवता येईल ते देखील या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर इथे मी हे तीन वांगे घेतलेले आहेत. वांग्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर वांग्याचं भरीत म्हटलं की असे मोठ्या आकाराचे वांगे घ्यायचे, म्हणजे याचं भरीत खूप छान तयार होतं आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतं. तर असेच मोठ्या आकाराचे वांगे घ्यायचे. तर इथे बघू शकता, तर या वांग्यावरचं मी असे काटे काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला काढायचे असेल तर काढू शकता, नाही काढले तरी चालतात, पण खाताना ते असे टोचू शकतात. त्याच्यामुळे मी यावर थोडेसे मोठे मोठे असे काटे होते त्याचे काढून घेतलेले आहेत. आता या वांग्यावरच आपल्याला थोडंसं देठ कट करायचं आहे, जास्तचं कट करायचं नाही. हे बघा, थोडं देठ कट करायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण हे तिन्ही वांग्याचं आपण देठ कट करून घेऊया. आता इथे मी तिन्ही वांग्याचा असं देठ कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता ही वांगी आपण शिजून घेऊयात. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ही वांगी टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरच्या आपल्याला अख्ख्याच अशा घालायच्या आहेत, याला कट करून घ्यायचं नाही. तर मिरच्या टाकत असताना यावरची आपल्याला देठसुद्धा ठेवायचे आहेत. आणि ह्या टाकून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण हे पाणी घालायचं आहे. तर वांगे बुडतील एवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा इथे वांगे असे बुडतील एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण गॅसवर शिजून घेणार आहोत. तर मिरच्या तुम्हाला जर वाटत असेल, कमी वाटत असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही यामध्ये मिरच्या घालायच्या. जसं तुम्हाला तिखट आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या घालू शकता. आता हे पातेले मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे वांगी आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे गॅस आपण हाय फ्लेमच ठेवायचा आहे आणि याला उकळी येईपर्यंत आपण वाट बघूयात. तर या ठिकाणी बघा, या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि यावर एक झाकण लावून आपल्याला हे वांगे पाच ते दहा मिनिटांमध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत. पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, तर बघा मस्त आपले इथं वांगे शिजलेले आहेत. तर वांगे शिजले की नाही आपण बघूयात. तर बघा, खूप असे लिदलीत आपल्याला शिजवायचे नाही. हे बघा, याचा देठ थोडं शिजत आलं की आपण आता गॅस बंद करून घेऊया. आणि आपले वांगे देखील छान शिजलेले आहेत. आता याला थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात.
आता हे पातेलं मी खाली घेतलेलं आहे. आता यातलं गरम पाणी जे आहे ते आपण याच्यातलं काढून घेऊयात. हे सगळं असं गरम पाणी काढून घ्यायचं आपल्याला. आता हे आपण पाणी फेकून द्यायचे. आता यामध्ये आपण हे थंड पाणी टाकायचं. यामध्ये थंड पाणी टाकून घेतलं की आपले वांगे देखील असे छान थंड होतात. आता या मिरचीवरचे आपण असे देठ काढून घ्यायचे. देठ काढून घेतल्यानंतर एका आपण पेटीमध्ये काढून घेऊ याला. तर असेच आपल्याला हे सगळे असे देठ काढून घेऊया. तर इथे मी सगळ्या मिरच्याचे असे देठ काढून घेतलेले आहेत. आता ही वांगी आपण शिजून घेतलेली आहेत. खूप अशी लिदली शिजवायचे नाही, म्हणजे भरीत चांगलं लागत नाही. थोडंसं बघा, थोडंसं देठ असं छान शिजत आलं की एवढं की आपण लगेच बंद करून घे आणि गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे आपली वांगी छान अशी शिजलेली आहेत. आता हे वांगी किडकी आहेत का आपण चेक करून घेऊयात. हे बघा, मस्त आपली वांगी तर छान शिजलेली आहेत. हे बघा, आता याला देखील आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया. हे बघा इथे, तर चेक करायचं आपल्याला वांगी किडकी आहेत का नाही ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये चांगलं चेक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे देखील आपलं वांगे खूप छान निघालेलं आहे, किडकं अजिबात निघलेलं नाहीये. तर इथे आपले तिन्ही वांगे छान निघालेले आहेत. आता हे सगळं आपण वाटून घेऊयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ह्या शिजवलेल्या मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेऊयात. आणि यामध्ये ही मूठभर अशी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर थोडी जास्तच घालायची, कारण की भरताला खूप छान अशी चव येते त्याला. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे. मीठ असं वाटतानाच घालायचं आणि याला व्यवस्थित असं चांगलं वाटून घेऊया. मीठ आपल्याला हे वाटतानाच घालायचं आहे, फोडणीला वगैरे घालायचं नाही. तर हे भरीत खूप जबरदस्त असं तयार होतं. आमच्या इकडे अशाच पद्धतीने हे भरीत केलं जातं. तर खूप जबरदस्त आणि खायलाही खूप टेस्टी लागतं हे. आबडधोबडच असं वाटून घ्यायचं आहे, खूप असं जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तुम्ही त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी हे वाटीतच वाटून घेते. तर एक वेळेस हे भरीत करूनच बघा तुम्ही, खूप छान लागतं. नेहमी नेहमी तुमच्या पद्धतीने जर भरीत केलं असेल तर या पद्धतीने करून बघा, तर हे खायलाही खूप टेस्टी लागतं. तर मिरच्या अशा शिजून घेतल्या की मिरच्या लवकर अशा कुटल्या जातात. तर या ठिकाणी बघा, मी असं छान असं आबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, खूप असं बारीक वाटून घेतलं नाहीये. आता यामध्ये आपण ही चेक करून घेतलेली वांगी यामध्ये टाकून घेऊयात.
तर या सगळी यामध्ये आपण वांगी टाकून घ्यायची आहे. आता ही वांगी देखील यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं वाटून घ्यायचं आहे, कारण की वांगी शिजून घेतली की लवकर असे मॅश होतात यामध्ये. खूप जो जोर देऊन असं वाटायचं नाही. हे बघा किती लवकर असं हे वांगे मॅश होतात यामध्ये. तर या ठिकाणी बघा आपलं हे छान असे हे वांगे सुद्धा यामध्ये छान वाटून झालेले आहेत. तर हे भरीत तुम्ही फोडणी न देता असे बी खाल्लं तरी खूप छान लागतं, पण फोडणी दिलं की त्याला अजून एक छान अशी चव येते, त्यामुळे आपण आता फोडणी देऊयात. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर यामध्ये मी अर्धी पळी तेल घालतीये. आता यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात घालतीये आणि या लगेच यामध्ये मी मूठभर अशी मेथी घालतीये. तर कांद्याची पात आणि मेथी असली ना तर भरीत खूप जबरदस्त असं लागतं. आणि याला व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता कांदा आणि मेथी चांगली यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, ते यामध्ये टाकून घेऊया आणि हे देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिट याला सतत असं परतून घेतल्यानंतर पाहू शकता मस्त आपल्याला हे टोमॅटो देखील छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे वाटून घेतलेले वांगे आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे. आता यामध्ये हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. जर तुम्हाला यामध्ये हळद टाकायची असेल तर टाकू शकता, पण यामध्ये मी हळद टाकत नाहीये. हे असंच खूप छान लागतं. इथे गॅस लो फ्लेमवर आपल्याला ठेवून हे व्यवस्थित आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊया. तर तयार आहे आपलं हे मस्त असं झणझणीत वांग्याचं भरीत. आता हे भरीत मी तुम्हाला एका सर्व्हिसिंग बाउलमध्ये काढून दाखवते. हे मी एक सर्व्हिसिंग बाउल घेतले, यामध्ये आपण हे भरीत टाकून घेऊया. तर बघा खूपच छान असं हे भरीत झालेलं आहे. तर खायला अप्रतिम लागते. तर आमच्या घरी या पद्धतीने हे भरीत केलं जातं. आमच्या इथे सगळेजण असे आवडीने खातात. तर हे पारंपरिक पद्धतीने म्हणजे गावरान पद्धतीने हे इथं तुम्हाला भरीत करून दाखवलेलं आहे. तर अगदी चमचमीत आणि झणझणीत असं हे भरीत लागतं. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्कीच खासाल, एवढं जबरदस्त लागते. नेहमी तुमच्या पद्धतीने जर भरीत करून बघितलं असेल तर एक वेळेस या पद्धतीने हे भरीत करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर खूप जबरदस्त असे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे भरीत नक्की ट्राय करा. लहानापासून ते मोठेपर्यंत सगळे मस्त असे आवडीने खातील.
तर हे भरीत तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त अशी मेथीची भाजी घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही हे भरीत खायचं तर खूप जबरदस्त असं लागतं. पातीचा कांदा असेल त्याच्यासोबत सुद्धा हे भरीत खायला खूप टेस्टी लागतं. तर एक वेळेस हे भरीत करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर तयार आहे आपलं मस्त असं झणझणीत आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत, खूप जबरदस्त असं तयार झालेलं आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचं गावरान पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत? तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने हे वांग्याचं भरीत केलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही आवर्जून घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.